नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो भाग्यनगर अ, नागेवाडी या मैदानात आणि या मैदानात कोणकोणते बैल आलेत बघूया. चला तर मग. हा गर्णिकेकरांचा वाश्या पिन आला बघा मित्रांनो आज भाग्यनगरच्या मैदानामध्ये. गार्डीकरांचा सुंदर पिन आला बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. निलेश जाधव.
आज अ, कुणा बरं आहे सुंदरचं नियोजन?
सुंदरचं बावऱ्या बरं आहे.
बावऱ्या बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर.
आज कितवं मैदान आहे सुंदरचं?
अर्धा मैदान झालं.
आठ दहा मैदान झाले ना. शुभेच्छा तुम्हाला. त्यांचा सर्जा पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
आ, को- कुणा बरं आहे सर्जा?
आज आपल्या बादशाह.
बादशाह बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
एक नंबर आहे फाटी, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना.
हो, टेबल
शुभेच्छा तुम्हाला आज. त्यांचा बलमा पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा बरं आहे बलमाचं नियोजन?
आज सुंदर बरं आहे.
सुंदर कुठला?
विट्यातला संदीप कदम.
विट्यात सुंदर बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. त्यांचा सर्जा पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
कपिल कुंभार.
आज अ, कुणा बरं आहे सर्जा?
सर्जा साईनाना बाबर यांचा लक्ष बरं.
लक्ष बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
एक नंबर आहे.
चांगलं आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. विकी आणि राणा पिन आलेत बघा मित्रांनो आज भाग्यनगरच्या मैदानात. त्यांचा जागवार पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार. अ, नाव काय तुमचं?
गणेश.
आज कोणा बरं आहे जागवार?
जागवार आज अमरापूरच्या एके फोर्टी सेवन बर आहे.
एक के फोर्टी सेवन बरं आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
बघितलं.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. इथं बैलगाडी मार- मालक राजू शेठ भेटले. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आला?
माऊली आणि सोन्या घेऊन आलो.
माऊली आणि सोन्या पिन आलेत बघा मित्रांनो. आज कोणा बरं आहे माऊली?
दोन्ही घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाहणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
वाशा पिन आलाय बघा मित्रांनो आज भाग्यनगरच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
अतुल पवार.
आज मैदान बघितलं कसं आहे मैदान?
चांगला आहे मैदान.
आज आज कुणा बरं आहे वशाच नियोजन?
किवळचा सुंदर बरं आहे.
किवळच्या सुंदर बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. गादेकरांचा मल्हार पिन आलाय बघा मित्रांनो आज भाग्यनगरच्या मैदानात. करांचा भारत पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
योगेश सावंत.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
अं, भारत घेऊन आलो.
भारत घेऊन आलाय का? आज कुणा बरं आहे भारतचं नियोजन?
भारत नियोजन अं, ह्याचा आपला काय ते गावाचं नाव रे? सुलतान म्हणून आहे, सुलतान.
सुलतान आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान आहे रस्ते.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. पिस्टन पिन आलाय बघा मित्रांनो. बाहेर नमस्कार. नाव काय तुमचं?
सोनू शेट.
आज कुणा बरं आहे पिस्टन?
पिस्टन आहे कोरेगावचा बैल.
कोरेगावचा बैल आहे का? शुभेच्छा तुम्हाला. कोणकोणती बैल घेऊन आला आज?
सरदार आणि
सरदार आणि जॉर्डन. आणि त्या बैलाचं नाव?
पलीकडे जॉर्डन, अलीकडे सर्किट.
आणि ह्याचं?
सरदार.
सरदार. आज कुणा बरं आहे एवढं मोठी धावून घेऊन आला?
पलीकडचं हेच आहे.
अ, प- घरचीच गाडी पळणार आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you.
नाव काय तुमचं?
संजय ड्रायव्हर वाळूजकर.
तुम्हीच गाडी आणता का? आज कुणा बरं आहे नियोजन?
स्वतः घरचीच आहे.
घरचीच गाडी पळणार आहे का? मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान आहे चांगलं.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. भवानी नगरकरांचा महाराज पिन आलाय बघा मित्रांनो आज भाग्यनगरच्या मैदानामध्ये. करांचा सरपंच पिन आलाय बघा मित्रांनो आज. खुर्दचा महादेव पिन आलाय बघा मित्रांनो आज. निगेकरांचा नांद्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. मैदान बघितलं कसं आहे मैदान? आज कोणा बरं आहे नंद्याचं नियोजन?
आज.
जामोनीच बैला बरं आहे. शुभेच्छा तुम्हाला आज.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
विजय धर्माधिकारी.
आज कोणता बैल घेऊन आला?
अंजीर.
अंजीर पिन आलाय बघा मित्रांनो. अंजीर अं, कुणा बरं आहे आज अंजीर?
साडीसिंग अंजीर तोंडोलीचा ह्याच्या संघ आहे.
तोंडोलीच्या बैला बरं आहे का?
बैलावर.
शुभेच्छा तुम्हाला. राजन पिन आलाय बघा मित्रांनो आज. रोमन शेठ पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. निलेश शहाजी खटके.
आज अं, कुणा बरं आहे? अं, इथलंच आहे का?
इथलंच वासरू आहे. हां, मैदान चांगलं आहे, बरं आहे.
मैदान बघितलं कसं आहे मैदान? चांगलं आहे ना?
हां.
शुभेच्छा तुम्हाला. त्यांचा बावऱ्या पिन आला बघा मित्रांनो. दादा नमस्कार, मैदान बघितलं कसं आहे मैदान?
चांगला आहे फाटी.
आज कुणा बरं आहे बावऱ्याचं नियोजन?
काय इथलंच कुठला तरी बैल घातलेला आहे.
इथलाच बैल आहे का? शुभेच्छा तुम्हाला. आणि रंगा पिन आलेत बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार, अं, नाव काय तुमचं?
नमस्कार. शिवराज सुभाष पवार.
आज अं, कोणकोणती बैल घेऊन आला?
आज अ, सुंदर एक आणलाय आणि रांगा एक आणला.
हा, र- आज कोणा बरं आहे सुंदर आणि रंगाचा पायरा?
अ, सुंदरचा पायरा नाही अजून, सुंदरला फेरा टाका आणलाय आणि रांगाला चित्रीकरांचा पायरा आहे.
हम्म शेतीचा पायरा आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
करांचा हिरा हिऱ्या पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. दादा ड्रायव्हर गाडी.
अं, आज कुणा बरं आहे हिऱ्याचं नियोजन?
हिरे आहेत नियोजन त्या सिरीबर आहे.
श्रीबर आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. नगरचा सुंदर पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, अं, खूप लांब आलाय आज, किती किलोमीटर भरलं?
नमस्कार. हो, इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर.
अं, एवढ्या लांबून आलाय. मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे.
आजचं कुणा बरं आहे नियोजन सुंदरचं?
भाऊनी लावलेलं आहे नियोजन.
सोयवाडीच्या बैला बरं आहे का? अं, शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you.